Nitesh राणेंनी थेट मटका अड्ड्यावर छापा टाकून मटका किंगचा पर्दाफाश केला.
हे कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा.
जुगाराच्या दुनियेतील बनियानवाल्याचा धंदा चौपट. कणकवलीत चालत होता हायटेक जुगार अड्डा. राणेंच्या धाडीत रोकड आणि लॅपटॉप जप्त.
काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल, मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला?
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री Nitesh Rane यांनी राजकारणात आणि प्रशासनात सुरू असलेल्या निष्क्रियतेला थेट आव्हान देत एक धडाकेबाज कारवाई केलेली आहे. पोलिसांच्या डोळ्यांदेखत सुरू असलेल्या अवैध धंद्यांच्यावर विश्वासार्हता गमावलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी राणे यांनी कणकवलीतील एक मटका अड्ड्यावर सिंघम स्टाईलने छापा टाकत जिल्ह्याला हादरवून सोडलेले आहे. हा केवळ एक छापा नसून निष्क्रिय प्रशासनाविरोधातला एक सर्जिकल स्ट्राईक आहे, ज्याने थेट मटका किंगलाच बेड्या ठोकलेल्या आहेत.
काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल, मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल उठा, एक एक सबका फोन दिलो, सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा.
आजकाल ना महाराष्ट्रामध्ये बनियानवाले जरा जास्तच फेमस आहेत. एक पैशाची बॅग घेऊन फिरतो तर दुसरा बॉक्सिंग करतो आणि हा तिसरा जुगाराच्या दुनियेतील किंग. सगळीकडे चर्चेत बनियानवालेच आहेत. मात्र एका बनियानवाल्याचा धंदा मात्र Nitesh Rane यांनी चौपाट करून टाकला. या धाडीमध्ये दोन बनियानवाले मुख्य दिसून आले. त्यापैकी एकाला बाजूला सारून राणेंनी थेट आत प्रवेश केला. आत गेल्यावर काही गोष्टी प्रामुख्याने निदर्शनास आल्या. तिथे महागडे मोबाईल, पैशांनी भरलेला एक बॉक्स, पैसे मोजायला बसलेला एक बनियानवाला, कॅल्क्युलेटर हिशोब लावणारा एकटा आणि ऑनलाईन जुगार मॅनेज करणारे 4 ते 5 जण होते. एक लॅपटॉप, प्रिंटर यासारख्या महागड्या वस्तूही तेथे उपलब्ध होत्या. एखाद्या IT office सारखा हा जुगाराचा अड्डा होता, जिथे पद्धतशीर मांडणी केली होती. दोन बनियानवाले वगळता बाकीचे हे जे कोण आहेत, कोण आहे हा बनियानवाला, काय घटना घडली आणि पालकमंत्री Nitesh Rane यांनी अचानक धाड कशी मारली, पोलिसांच्या डोळ्यांदेखत चाललेल्या एका मोठ्या अवैध धंद्याचा पर्दाफाश कसा झाला, चला तर पाहूयात आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहत आहे Public Mic. फिल्मी स्टाईल मध्ये धाड आणि IT office सारखा अड्डा. गुरुवारी दुपारी 4 वाजता कणकवली बाजारपेठेतील एका गोदामामध्ये मटका कलेक्शन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पालकमंत्री Nitesh Rane यांनी कोणत्याही पूर्वसूचनेविना थेट त्या ठिकाणी धाड टाकली. त्यांच्या अचानक एंट्रीमुळे अवैध धंदा व्यावसायिकांची एकच तारांबळ उडाली. राणे यांनी फिल्मी स्टाईलने आतमध्ये एंट्री मारल्यानंतर कुणीच उठायचं नाही, गप्प बसायचं असा दम दिला. त्यानंतर फोन खाली ठेव, कोणाला फोन लावतोस, फोन कुणाला लावायचा नाही असा एकाला दम दिला.
कोणी उठायला नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय?
त्यांच्या अचानक एंट्रीमुळे सगळ्यांच्या तोंडावरती अक्षरशः 12 वाजलेले होते. सगळे अगदी फॉर्मल ड्रेसमध्ये होते, जणू काही IT कंपनीमध्ये कामाला आल्यासारखं ते जुगार अड्डा ऑपरेट करत होते. त्या सर्वांना धक्का देत थेट राणेंनी एंट्री मारली आणि आपल्या एका गार्डला दरवाजा बंद करून कोणी बाहेर जाऊ नये याची खबरदारी घ्यायला लावली. नेमकी तोंड लपवायची की दाखवायची हेच कुणाला समजत नव्हते. राणेंनी जुगार अड्ड्याच्या मालकाला काय चाललंय स्वतःच्या तोंडाने बोल असे म्हणून दम दिला. हा होता तो जुगारातला बनियानवाला, म्हणजेच या जुगार अड्ड्याचा मास्टर माइंड महादेव रमाकांत घेवारी.
काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल उठा एक एक, सबका फोन दे, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा.
जुगाराचा बनियानवाला किंग जेरबंद. राणेंनी स्वतःहून कारवाई करत मटका अड्डा बंद पाडला. या धाडीमध्ये पोलिसांनी 2,73,725 रोख, एक लॅपटॉप आणि जुगाराच्या पावत्या जप्त केलेल्या आहेत. कारवाई दरम्यान राणे यांनी मटकाबुकी चालवणाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. त्यावेळी आम्ही तुमचीच माणसं आहोत, हे शेवटचं आहे, परत असं करणार नाही असे सांगताच राणे आक्रमक झाले. त्यांनी संतापून विचारले, मी जर आज आलो नसतो तर तू हे शेवटचं करणार होतास का? या प्रश्नाने सगळ्यांचीच बोलती बंद झाली.
हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडा लावून बसायचे.
घेवारीवर आवाज चढवत राणे म्हणाली, मस्ती चालली आहे का? तुला माहिती नाही पालकमंत्री कोण आहे? काय चाललंय हे? काय करतोयस? कुणीही एक शब्द बोलत नव्हते. राणेंनी लगेचच आपल्या सहकाऱ्यांना त्यांचे मोबाईल जप्त करण्याचे आदेश दिले.
काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल उठा एक एक, सबका फोन दे, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा.
मी धाड मारू शकतो, मग तुम्ही लोक कुठे होता? राणेंचा पोलिसांना संतप्त सवाल. पालकमंत्र्यांनी थेट धाड टाकल्याने Sindhudurg पोलिसांची निष्क्रियता उघड झालेली आहे आणि त्यांचे लक्तरे वेशीवर निघाल्याचे म्हटले जात आहे. राणे यांनी तिथल्या स्थानिक पोलिसांना बोलावून विचारले, इथे काय चाललंय? तुमचं लक्ष कुठे आहे? मी तुम्हाला किती वेळा इथली माहिती देऊनही तुम्ही कारवाई केली नाही. आणि महत्वाचं की राणे छापा टाकल्यानंतर थांबले नाही. त्यांनी तिथल्या तिथेच एक मोठ्या पोलीस अधिकाऱ्याला फोन लावला आणि त्याला चांगलेच फैलावर घेतले. मी स्वतः इथे येऊन बसलोय, तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठेत पैशाची कलेक्शन आहे, आकडे लावले जातात, मोठी कॅश इथे ठेवले, हे सगळं तुमच्या नेतृत्वाखाली चाललंय का? असा सवाल त्यांनी थेट पोलिसांना केला. राणे अजून संतापले, त्यांना थेट धमकी दिली. ही सगळी माहिती आता मी देवेंद्र फडणवीस यांना देणार आहे. आणि शेवटी त्यांनी पोलिसांना तो जबरदस्त सवाल केला, तो ऐकून सगळे शांत झाले. ते म्हणाले, मी धाड मारू शकतो, मग तुम्ही लोक कुठे होता?
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो. इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे.
हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
राणे यांनी अड्ड्यावरील लोकांना सरळ जाब विचारला, तुमच्यामुळे माझ्या कणकवलीची पुढची पिढी बर्बाद होते. आमच्या पुढच्या पिढीने काय करायचं? तुमच्यासारख्या लोकांच्यामुळे पुढच्या पिढीने मटका आणि जुगार खेळायचा. तुमच्यापैकी एखाद्याला सुद्धा मी सोडणार नाही. हा केवळ एक छापा नव्हता, तर राजकारणातील बनियानवाल्यांच्या निष्क्रियतेवरती आणि गुन्हेगारीतील बनियानवाल्यांच्या दादागिरीवरती बसलेला हा मोठा घाव होता. राणेंनी आपल्या आक्रमक भूमिकेतून स्पष्ट केलेले आहे की राजकारणाची धमक काय असते आणि इथून पुढे मस्ती करणाऱ्यांची जागा मात्र तुरुंगातच असेल. तुम्हाला काय वाटतं, पालकमंत्री Nitesh Rane यांनी जी धाड टाकली अशा धाडी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जुगाराच्या अड्ड्यावरती पडल्या गेल्या पाहिजेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि Nitesh Rane यांचं हे कार्य तुम्हाला कसं वाटलं तेही तुमच्या नावासहित आणि जिल्ह्यासहित कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. तोपर्यंत असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Public Mic. पब्लिक माईकच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.